नमस्कार, मी चेतन बोराडे जनता न्यूजमधून आपल्यासमोर घेऊन येत आहे जुन्नर शहरातल्या अतिक्रमणाबाबत मोठी समस्या. आपण आत्ता सध्या आलेलो आहे भीमनगर पाडळी येथे. इथून मागं पाहू शकता, हा भीमनगर पाडळी येथील चौक आहे की ह्या चौकात चौकापासूनच हाकेच्या अंतरावर येथे समोर इथे आपल्याला काही दुकानं दिसत आहेत. हे बघा, ही दुकानं आहेत ती. या दुकानांनी अतिक्रमण केलेलं आहे नगरपालिकेच्या हद्दीत, अशी येथील स्थानिक लोकांची तक्रार आलेली आहे. त्यामुळे येथे आपण आलेलो आहे. येथे नागरिकांनी जे अतिक्रमण केलेलं आहे याबद्दल येथील एका स्थानिक नगरसेविकेच्या मुलांनी यांना मोठं पाठबळ देऊन करण्यास सांगितलेले असल्याची अशी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. तदनंतर येथे नगरसेविकेच्या मुलाला येथे इथले जे आत्ताचे लोकप्रतिनिधी आहेत यांचं मोठं पाठबळ असल्याने अशा प्रकारची कृत्य त्यांनी केलेली असल्याचे निदर्शनास आलेले आहे. याबद्दल आता आ- हे अतिक्रमण आहे का नाही याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. या आत्ता आपण येथे आलेलो आहोत. आपण या दुकानदारांची तक अ, काय समस्या आहे किंवा नक्की अतिक्रमण आहे का नाही हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण जुन्नर शहर हे आपल्याला अतिक्रमण मुक्त करण्याचा एक प्रयत्न आपल्याला सुरुवात करण्याची गरज आहे, कारण जुन्नर शहरात मोठ्या पद्धतीने अतिक्रमणं झालेली आहेत आणि ही अतिक्रमणं ब थोड्या अजून कालावधीनंतर पूर्ण शहरात दिसून येणार आहेत की बाबा किती अतिक्रमणं झालेली आहेत. आणि जर का अशा प्र पद्धतीने अतिक्रमण होत असेल तर याच्यात नगरपालिका काहीतरी थोडासा एक वेगळी भूमिका घेते का? नगरपालिका ही अतिक्रमणं का नाही काढत? नगरपालिकेची पण याच्यात काही सांगड घातलेली आहे का? हे आपल्याला पाहण्यास गरजेचं आहे. याबद्दल आपण समोरच्या लोकांचीही त- भूमिका ऐकून घेणार आहोत. तर आपण या आपण त्यांची भूमिका घेऊ पाहून घेऊ की हे अतिक्रमण आहे का काय आहे नक्की. या इथं आलेलो आहे आपण आत्ता, इथं आहेत. नमस्कार साहेब, अ, काय नाव आपलं साहेब?
संतोष खरात.
संतोष खरात. खरात साहेब, आम्ही जनता न्यूजमधून आलेलो आहे. येथे येथे काही स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की ही जागा जी आहे ही नगरपालिकेची आहे, आपण अतिक्रमण आहे. काय सांगाल साहेब आपण?
नाही, आता हे मला लगेच काय सांगता यायचं नाही असं काय.
अच्छा, हे जनता न्यूज आहे, जुन्नर शहर.
कुठलं कु- कुठलं कुठलं चॅनल? जुन्नर शहर. बरं, कोणत्या स्थानिक लोकांचं आहे मला ते जर कळलं.
तर नाही, येथीलच स्थानिक लोकांनी सांगितलं होतं.
नाही नाही, कोणाला त्रास आहे त्याचा?
हा, नाही, तेच आता ते पुढे येईलच साहेब सगळं समोर.
हां, अच्छा, हो.
तर त्याबद्दलच आम्ही एक फक्त शहानिशा करण्यासाठी आलेलो आहे.
पण हां, नाही, आता काय, माझ्या आजोबांपासून ही जागा आमच्याकडे वावरात होती.
तर आपण काय सांगाल हे? अच्छा
माझी शेजारीच जागा आहे. हा जो गट नंबर आहे तो आमच्या वापरातला आहे पहिल्यापासून.
अच्छा, हां, अच्छा अच्छा.
म्हणजे माझ्या आजोबांनी ज्यावेळेस जागा घेतली तेव्हापासूनची. आता एक कोणाला त्रास होतोय?
तुमच्या आजोबांचं नाव काय साहेब?
बाबुराव शंकर साळवे.
अच्छा, म्हणजे त्यांनी ही जागा खरेदी केली होती किंवा त्यांनाही वडिलांकडून आली?
नाही नाही, माझी जागा आहे, आ- आमची जागाच आहे.
हां, अच्छा,
आमच्या जागेला लागून हा गट आहे आणि रस्त्याला येणं जाण्याचं आहे.
गट आहे. अच्छा, हां हां,
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, ज्यांना कोणाला त्रास होतोय त्यांनी सांगावं का आम्हाला त्रास होतोय, कसला त्रास होतोय, काय त्रास होतोय, कशासाठी त्रास होतोय.
बरोबर साहेब, आम्ही त्यांचंही म्हणणं तुम्हाला दाखवणारच आहोत, त्याच्याबद्दल काय अडचण नाही आहे.
हां, चालेल चालेल, बस हेच एवढं, दुसरं काय नाही. आणि अतिक्रमणाचा त्रास का होईल, कशासाठी, काय इथं कोणाला कोणाला कशाची अडचण आहे?
अच्छा,
फक्त एवढंच आहे का मी माझं दुकान वाढवलंय. आता हे जरी नगरपालिका असेल तरी मी त्याचा टॅक्स भरतोय.
हां, म्हणजे
नगरपालिकेत हे मोजून गेलेलं आहे, त्याचं मी माझ्या आईच्या नावाने टॅक्स भरतोय, त्याचा काही विषय नाही.
हां, म्हणजे तुमचं असं म्हणणं येतंय की काही न आपलं दुकान मोठं झालं किंवा वाढल्यामुळं काही लोकांना त्रास होतोय.
हां, बस बस, दुसरं मग आता न्यूजपर्यंत जायचं याचा अर्थ काय आहे का?
हां,
माझीच जागा आहे समोर, शेजारी माझीच जागा आहे आणि माझ्या जागेला लागून हा गट नंबर आहे, बरोबर की नाही?
नाही, गट नंबर आहे पण ही जागा तुमचीच मालकीची.
हां, मालकीची म्हणजे असं आहे का आम- माझ्या आजोबांपासून आमचं वावर इथं आहे.
हां, तुमचा वावर इथं आजोबांचे म्हणजे
हां, आज आजोबा माझ्या आईचे वडील जे आहेत ना, त्यांनी आम्हाला इथं आमची जागा इथे, बरोबर.
हां हां
तर त्या जागेचा वावर आमचा आज जवळजवळ माझं वय पन्नास आहे, त्याच्या अगोदरपासून आहे. आणि तेव्हा काय कोणाला अडचण नव्हती. आत्ता फक्त या एक वर्षामध्ये फक्त मी हे शेड वाढवले म्हणून लगेच अशी अतिक्रमण किती आहेत बाहेर.
साहेब, काही लोकांचं म्हणणं असं आलं, ज्यांनी आमच्याशी संवाद साधला, तर त्यांचं म्हणणं असं आलंय की एका स्थानिक नगरसेविकेचा मुलगा इथं ह्या परिसरात अतिक्रमण वाढवून देण्यासाठी प्रयत्न करतो किंवा पाठबळ देतोय.
हां, संवाद साधला, बरं. हां, नाही, स- स्थानिक नगरसेवक किंवा कोणाचा कोणाचा याच्याशी काही संबंध नाही. ही माझी वैयक्तिक, ह्या जागेमध्ये मी आज पंचावन्न वर्ष माझं वय आहे, त्या व- पंचावन्न वर्षापासून मी ही जागा वापरतोय आणि कायदेशीर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ही जागा मला मिळावी याच्यासाठी मी नगरपालिकेमध्ये अर्ज पण दिलेला आहे.
हम्म. हम्म. अठ्ठ्याण्णव साली.
हां, ते तुम्ही चौकशी करू शकता, माझा आहे तिथे अर्ज. मुळात म्हणजे ज्यावेळेस हे गार्डन झाले ते तर नगरपालिकेच्या हद्दीत झाले, बरोबर की नाही?
हम्म. बरोबर.
त्यावेळेस कोणाला अडचण नव्हती. हे का तर मी एकटा करतोय म्हणून.
अच्छा, म्हणजे आपल्यावर थोडं नाही नाही असं समजलं त्यासाठी आम्ही बोललो साहेब.
हां, आणि नगरसेवकाचा काय प्रश्न आहे? नाही, असं असं जर कोणी काही बोलत असेल ना तर ते त्यांची पोळी भाजतायत.
अच्छा,
त्याच्याशी त्या नगरसेवकाचा किंवा कोणाचा, माझा तर वैयक्तिक विषय आहे, यांचा कोणाचाही काही त्याच्याशी संबंध नाही. आणि जर त्यांनी असं काही उघड केलं असेल तर त्यांनी दाखवून द्यावं.
नक्कीच. धन्यवाद साहेब, आप तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.
हां, ठीक आहे.
अ, या ठिकाणी आपण खरात साहेबांशी अ, बोललेलो आहे. खरात साहेबांनी सांगितलं की त्यांची वहिवाट इथं आधीपासून होती. इथं बाजूला नगरपालिकेचं गार्डन पण आहे. काय आक्षेप असेल किंवा कोणाचं काय असेल तर त्यांनी कायदेशीर पद्धतीने तक्रार करावी असं त्यांचं स्पष्ट मत आलेलं आहे. याबद्दल अजूनही आपण जुन्नर शहरातल्या बाकीच्या अतिक्रमणांवर जाणार आहोत. कोणालाही कुठेही अतिक्रमण दिसल्यास किंवा वाटल्यास तर त्यांनी जनता न्यूजशी संपर्क साधावा. धन्यवाद. ज- जनता न्यूज, चेतन बोराडे, जुन्नर.